नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत.
शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, माजी महापौर, अभ्यासू नेते महेश कोठे यांचं मंगळवारी निधन झालं. त्यांच्या निधनामुळं सोलापुरातील झुंजार नेतृत्व हरपल्याची भावना राजकीय क्षेत्रातून व्यक्त होत आहे. महेश कोठे प्रयागराज येथे कुंभमेळ्यासाठी गेले होते. नदीमध्ये शाही स्नान करून बाहेर पडत्यावेळी त्यांना हृदयविकाराचा जोराचा झटका आला. हॉस्पिटलमध्ये नेण्यापूर्वी त्यांचा मृत्यू झाला. महेश कोठे यांचं पार्थिव एअर अँब्युलन्सनं बुधवारी दुपारी चार वाजता सोलापुरात आणण्यात आलं. यावेळी कोठे परिवारासोबत खासदार प्रणिती शिंदे, चेतन नरोटे यांच्यासह हजारो समर्थक उपस्थित होते. सोलापूर विमानतळावरून फुलांनी सजवलेल्या वाहनातून त्यांचं पार्थिव विडी घरकुल येथील संभाजीराव शिंदे प्रशालेच्या प्रांगणात नागरिकांच्या अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलं. यावेळी नागरिकांची गर्दी होती. राधाश्री निवासस्थानी महेश कोठे यांचं पार्थिव सायंकाळी सात वाजता आल्यानंतर प्रचंड गर्दी झाली. महेश अण्णांवर प्रेम करणाऱ्या हजारो सोलापूरकरांनी साश्रू नयनांनी आपल्या लाडक्या नेत्याचं अंत्यदर्शन घेतलं. समाजातील सर्व थरातील नागरिक याप्रसंगी उपस्थित होते. सोलापूरचे माजी महापौर महेश कोठे यांचं पार्थिव एअर अँब्युलन्सनं बुधवारी दुपारी चार वाजता सोलापुरात दाखल झालं. रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास जुना पुणे नाका येथील स्मशानभूमीमध्ये त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी महेश अण्णांवर प्रेम करणाऱ्या हजारो सोलापूरकरांनी त्यांना अखेरचा निरोप दिला.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.